एका विद्यार्थ्याने हा डाऊट मला पाठवला बघा. हा प्रश्न बघा आणि सेम हा प्रश्न बघा. आता हा जो प्रश्न आहे हा प्रश्न टेलिग्रामवरती सर्रास फिरवला जात आहे, जो की चुकीचा प्रश्न आहे किंवा इनकम्प्लीट आहे. इनकम्प्लीट असं म्हणतोय मी डायरेक्टच इनकम्प्लीट, कारण की काही विद्यार्थ्यांना आणि शिक्षकांना सुद्धा कळत नाही आहे. सर्रास चुकीचे प्रश्न छापून विद्यार्थ्यांचा वेळ वाया घालवत आहे. आणि मला माहिती आहे, मी स्वतः तुमच्या विद्यार्थी दशेतून गेलेला आहे. जर एखादं गणित सुटलं नाही तर एखाद्या गणितामागे माणूस तीस तीस दिवससुद्धा वाया घालवतो की हे सुटत कसं नाही, याला काय फॉर्म्युला आहे. जर गणितच चुकीचं असेल तर तुम्ही कसं बरोबर काढणार? हे गणित बघा, हे जे गणित आहे ते सेम वरचं गणित आहे, सेम वरचं गणित आहे, सेम टू सेम आहे बघा. यांनी चुकीचं काहीतरी ह्याच्यामध्ये छेडखानी केलेली आहे. तर बघा काय गणित दिलेलं आहे ते पहिले बघून घेऊ आपण. कंटेनर एक मध्ये दोन द्रव ए आणि बी ए पाचास एकच्या प्रमाणात आहे. कंटेनर दोन मध्ये एकास तीनच्या प्रमाणात आहे. एकास एकच्या प्रमाणात ए आणि बी चे मिश्रण मिळवण्यासाठी दोन कंटेनरमधील सामग्री कोणत्या प्रमाणात मिसळली पाहिजे. आता हा एक प्रश्न झाला आणि खालचा प्रश्न वाचा. कंटेनर एक मध्ये ए आणि बी च्या प्रमाणात आहे. पहिले बघा, एकामध्ये जो ए आणि बी आहे, कंटेनर एक आहे समजा आपल्याकडे कंटेनर एक आहे आणि दुसरा दोन आहे, तर ह्याच्यामध्ये दोन मिक्सचर आहे एक मध्ये किंवा दोन मध्ये पण, तर ए आणि बी आहे, त्यांचं प्रमाण दिलेलं आहे पाचास एक आणि दोन मध्ये दिलेलं आहे एकास तीन. पण इथे जर खालचं गणित पाहिलं तुम्ही तर कंटेनर एक मध्ये ए आणि बी च्या प्रमाणात दिलंय, कंटेनर एक मध्ये ए आणि बी च्या प्रमाणात दिलंय, तर दोन मध्ये कितीच्या प्रमाणात दिलंय, एकास तीनच्या प्रमाणात दिलंय. आणि तुम्हाला काय म्हटलेलं आहे, एकास दोनच्या प्रमाणात ए बी चे मिश्रणे मिळवण्यासाठी. आता एकास दोनच्या प्रमाणात ए बी चे मिश्रण कसे मिळवू शकणार, शक्यच नाहीये. जर ए बी वेगळं द्रव असलं असतं तर हे द्रव एक आणि हे द्रव दोनच्या प्रमाणात मिसळणं शक्य होतं. पण हे काय आहे, साफ चुकीचा प्रश्न आहे किंवा ह्याच्यात काहीतरी ट्रान्सलेशन करताना चुकलेलं आहे. जो इंग्लिशमध्ये प्रश्न असणार आहे त्याचं चुकीचं इथं झालेलं आहे. बघा आता प्रश्न जाऊया आणि एक सोपं गणित आहे, एकदम अवघड काही नाही त्याच्यामध्ये. बघा एकदम सोपं गणित आहे. पहिले जे काही दिलेलं आहे आपण ते एकदम सविस्तरपणे लिहून घेऊ. आता ह्या पोथी पुराण बंद करूया. पहिले काय दिलं आहे, कंटेनर, दोन कंटेनर. कंटेनर म्हणजे काय, एखादं भांडं पकडा, कुठलं तरी भांडं आहे ज्याच्यामध्ये दोन द्रव ठेवलेले आहेत. दोन द्रव म्हणजे काही पण पकडा, चहा, अल्कोहोल, काही पण पकडा ज्याच्यामध्ये तुम्ही पाणी टाकू शकता किंवा काही पण टाकू शकता. पण ते द्रव कसे आहेत, ए आणि बी आहे. म्हणजे आता समजा चहा घेतली तर मी इकडे पाणी असेल तर इकडे दूध असणार आहे, किंवा दारू घेतली तर इकडे दारू पाणी असं काहीतरी मिक्सचर असणार आहे. पण कंटेनर एक म्हणजे ग्लास एक पकडा किंवा कुठला तरी एक भांडं पकडा, त्याच्यामध्ये हे कोणत्या प्रमाणात आहे, पाचास एकच्या प्रमाणात आहे.
त्याच्यानंतर कंटेनर दोन मध्ये हेच प्रमाण ए आणि बीचं प्रमाण किती आहे, एकास तीनच्या प्रमाणात आहे, एकास तीनच्या प्रमाणात. आणि शेवटी त्यांना कोणत्या प्रमाणात आहे ना आणायचं आहे सगळं, एकास दोनच्या प्र सॉरी एकास एकच्या प्रमाणात आणायचं आहे. म्हणजे ए आणि बी हे कोणत्या प्रमाणात आले पाहिजे, तर एकास एकच्या प्रमाणात आले पाहिजे. या दोघांचं मिश्रण ज्यावेळेस होईल त्यावेळेस हे कोणत्या प्रमाणात आले पाहिजे, एकास एकच्या. तर अशा कंडिशनमध्ये ज्यावेळेस तुम्हाला फायनल मिश्रण दिलेलं आहे कोणत्या प्रमाणात आलं पाहिजे, त्यावेळेस काय करायचं माहिती आहे, यांची बेरीज करायची. पाच आणि एक सहा, इथे तीन आणि एक चार, इथे एक आणि एक दोन. आता यांचा लसावी घ्या, यांचा ह्या तिघांचा लसावी घ्या, जो किती येईल बारा येईल, जो किती येईल बारा, सहा बा चार आणि दोन यांचा लसावी किती येतो, बारा येतो. मग काय करायचं आहे, बाराने इथे बारा येण्यासाठी मी इथे कितीने गुणू, तर दोनने गुणतो. इथे बारा येण्यासाठी मी इथे तीनने गुणतो आणि इथे बारा येण्यासाठी मी इथे सहाने गुणतो. आता हा जो दोनने गुणलेला आहे, इथे तीनने गुणलेला आहे आणि इथे सहाने गुणलेला आहे, या दोनने प्रत्येकाला गुणून घ्या. म्हणजे याला इकडे पण गुणा आणि इकडे पण गुणा, किती येणार आहे, पाच दोन्ही दहा, बे एक बे. इथे तीनने गुणलं तर ह्या तीनने एकला पण गुणा, म्हणजे तीन एक तीन आणि इथे किती येणार आहे तीन त्रिक नऊ. त्याच्यानंतर ह्या सहाने ह्याला पण गुणा आणि ह्याला पण गुणा, किती येणार आहे सहा आणि सहा, एकास एक आहे म्हणून सहा सहा. आता बघा कुठलाही एक प्रकार घ्या, ए मिश्रण घ्या किंवा बी मिश्रण घ्या. हे मिश्रण घेतलं मी किंवा हे मिश्रण घेतलं, पहिले मी इकडचं मिश्रण घेऊन दाखवतो, ठीक आहे. पहिले इकडचं मिश्रण घेऊ, ए वरती सोड गणित सोडूया. आता ह्याच्यामध्ये मिक्सचर ॲलिगेशन पद्धत लावायची, म्हणजे पहिले जर कंटेनर ए दहा असेल, नंतर किती कंटेनर ए आणि कंटेनर बी, ए दहा असेल बी तीन असेल, तर दोघांचं मिश्रण किती झालं सहा. मग इथे तिरकस वजाबाकी करा, किती येणार आहे इथे तीन आणि इकडे किती येणार आहे चार, म्हणजे किती उत्तर आलं तीन आठ चार. जर तुम्हाला हे सॅटिस्फॅक्टरी नसेल वाटत तर याच्यावरती सोडवा, कुठल्याही एका प्रकारती सोडवा. इथे ए आहे दोनच्या प्रमाणात, बी आहे नऊच्या प्रमाणात, सॉरी कंटेनर एक आहे आणि कंटेनर दोन आहे, एक दोन दिलेलं आहे. मग शेवटी ती दोघांचं मिश्रण कितीच्या प्रमाणात झालं सहाच्या प्रमाणात. इथे तिरकस वजाबाकी करा, इथे किती येणार आहे सहा मधनं नऊ मधनं सहा गेले खाली राहिले तीन, सहा मधनं दोन गेले खाली राहिले चार, ठीक आहे. तीन आठ चार, तीन आठ चार. कसंही उत्तर काढलं ह्याही पद्धतीवरती, याच्यावरती कंटेनर एक आणि दोनचं मिश्रण ए वरती काढलं काय, कंटेनर ए बी वरती काढलं काय, एक आणि दोन, कंटेनर एक आणि दोन मिश्रण ए, कंटेनर एक आणि दोन मिश्रण बी. ठीक आहे, ह्याच्यावरती जरी काढलं तरी तुम्हाला काय उत्तर येणार आहे? तीनास चार. आणि आपलं ऑप्शन काय आहे? ऑप्शन क्रमांक तीनास चार, ऑप्शन क्रमांक चार हेच तुमचं उत्तर आहे. आणि हीच त्याला सॉल्व्ह करायची सगळ्यात सोपी पद्धत आहे. थोडंसं तुम्ही बघितलेलं नसेल तर हा प्रकार थोडासा जड जाण्याचे चान्सेस आहेत आणि हे विसरू शकतात, त्याच्यामुळे थोडी प्रॅक्टिस करायचा प्रयत्न करा अशा प्रकारचे गणितं बघून. जर तुम्हाला गणिताचे काही प्रश्न मला पाठवायचे असतील तर आपला हा टेलिग्राम ग्रुप आहे, या ग्रुपवरती तुम्ही तुमचे प्रश्न मला बिंदास पाठवा. आपण नाम मात्र फीस एकोणसाठ रुपयामध्ये ते फुल चॅप्टर वाईज व्हिडिओची सुरुवात केलेली आहे. या चॅप्टर वाईज व्हिडिओमध्ये कोणते कोणते व्हिडिओज आहेत ते बघण्यासाठी हा क्यू आर कोड स्कॅन करा. आपलं एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला जर तुम्हाला कनेक्ट व्हायचं असेल तर राईट साईडचा क्यू आर कोड तुम्ही स्कॅन करू शकता. धन्यवाद.